नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचं जो आपलं लेक्चर आहे ते आहे सिंथेसिस, म्हणजेच काय, वाक्यांचं एकत्रीकरण. मग त्याच्यातला आपण पहिला प्रकार पहिला प्रकार पाहतोय म्हणजे सिम्पल सेंटेन्स, म्हणजे साधे वाक्य. त्याचे पण काही एक चार पाच प्रकार आहेत, म्हणजे ते तुम्हाला मी एक एक प्रकार करून मी तुम्हाला समजवतोय. आज ह्या प्रकारामध्ये म्हणजे सिम्पल सेंटेन्सच्या प्रकारामध्ये आपण कुठलं पाहतोय, प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्ययाला तुम्हाला काय करायचंय, I N G लावायचंय. काय, I N G. बघा, घ्या तुमच्या लक्षात घ्या, मी तुमच्या तुम्हाला समजावतो मग तुमच्या लक्षात येईल. बघा, सिंथेसिसचा पहिला प्रकार. आधी साधे वाक्य म्हणजे काय आधी समजून घेऊ. ज्या वाक्यामध्ये एक कर्ता आणि एक विधेय किंवा एक उद्देश असतं आणि त्यांचं काय करायचं तुम्हाला, अशा वाक्याचं आपण काय म्हणणार, सिम्पल सेंटेन्स. म्हणजे दोन वेगवेगळी वाक्य. बघा, he work hard, he earn money, यांना काय करायचं तुम्हाला, एकच वाक्य तयार करायचं. म्हणजे कुठलाही एक शब्द एक जोडून, जसे की बघा याच्या आधी मी सांगितले होते की have plus I N G V three असं जोडून पण तुम्ही वाक्य बनवू शकता, किंवा इन्फिनिटिव्ह करून सुद्धा तुम्ही वाक्य बनवू शकता. राईट, आपण हे दोन प्रकार पाहिले. आता आपण तिसरा प्रकार पाहतोय, कुठला आहे की प्रिपोजिशन्स, म्हणजे काय, शब्दयोगी अव्यय. मग त्यासाठी तुम्हाला शब्दयोगी अव्यय थोडेसे माहित असणं गरजेचे आहे. माहिती नाही म्हणजे प्रॉपर पद्धतीने माहिती असणं गरजेचे आहे, मगच तुम्हाला हे वाक्यांचं एकत्रीकरण करता येईल. बघा कसं, आता प्रिपोजिशन म्हणजे काय पहिलं समजून घ्या. प्रिपोजिशन म्हणजे काय, शब्दांना जोडणारे शब्द म्हणजेच काय, शब्दयोगी अव्यय. बघा ह्याच्यामध्ये काही शब्दयोगी अव्यय आहेत, मी तुम्हाला लिहून देईन, ते आहे तसंच पाठ करा. त्यांच्यापैकी तुम्हाला कुठलं आलं त्या तुम्ही ऍड करू वाक्य बनवू शकता. बघा पुढचं काय, हम्म अशा वेळी आपण त्या दोन वाक्यांचा एकमेकांशी असणारा संबंध लक्षात घ्यावा लागतो. अशी वाक्य एकत्र करताना आपणास या प्रकारात कोणत्याही क्लॉजचा किंवा कनेक्टिव्हचा वापर होत नाही. बघा, हे दोन वाक्य आहेत, ह्याला कशानेही जोडायचं नाही आपल्याला, किंवा ह्याच्यामध्ये क्लॉजचा कुठलाही संबंध येत नाही, हे तुम्हाला लक्षात घ्यायचंय. कशामध्ये, साधं वाक्य बनवताना. बघा आजचा जो प्रकार आहे आपला काय की प्रिपोजिशन, प्रिपोजिशन्स ज्या असतात त्याला काय करायचं तुम्हाला, I N G लावायचं आहे. काय, I N G. त्याच्यानंतर सॉरी प्रिपोजिशन नंतर काय करायचंय, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G लावून वाक्य तुम्हाला साधं वाक्य बनवायचंय. जसं की बघा आता आता हे कसं ओळखायचं ते बघा. जेव्हा दोन दिलेल्या वाक्यात पहिली क्रिया पूर्ण होऊन, बघा लक्षात घ्या, ही जी महत्वाची लाईन आहे, जेव्हा दोन दिलेली वाक्य असतात त्यातली पहिलं काय, पहिली क्रिया पूर्ण होऊन लगेच दुसरी क्रिया घडते तेव्हा ह्याचा वापर करतात. काय या म्हणजे preposition plus V one plus I N G, right. म्हणजे बघा की पहिली क्रिया पूर्ण घडते, काय क्रिया पूर्ण होऊन, पूर्ण होऊन ना आणि लगेच दुसरी क्रिया घडते. बघा, he work hard he earn money, म्हणजे त्याने काय केलं, काम म्हणजे मेहनत भरपूर केली आणि पैसे कमवले, बरोबर. क्रिया घडली, पहिली क्रिया पूर्ण झाली की लगेच दुसरी क्रिया घडते. बघा आता हे बनवायचं कसं, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात काय ठेवायचंय की बाय लिहून घ्या, बाय आफ्टर, नंतर आहे व्हाईल, नंतर आहे तुमचं ऑन, बिफोर आहे, नंतर आहे ऑन. ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G घेऊन वाक्य तयार करायचे. आता बघा ह्याच्यामध्ये he work hard he earn money. आता लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला बघा पहिल्या वाक्यातली जी क्रिया आहे त्या वाक्यातला पहिला तुम्हाला काय करायचं, वर्ब उचलायचा आहे. कुठला आहे, वर्क. मग बघा वाक्य बनवताना सुरुवातीला काय तुम्हाला बाय, शक्यतो तुम्हाला बायचाच जास्त वापर होईल या, तरी लक्षात घ्या. बाकीच्यांचं कसं की तुम्हाला त्या वाक्यांचा अर्थ माहिती असला पाहिजे. काही ठिकाणी तुम्हाला दोन प्रिपोजिशन पण वापरून त्या वाक्यरचना बनवू शकता. बघा कसं, बघा बाय, आता याचं first form by working, okay hard. आता इथलं जे आहे कर्ता निघून जाईल, हाच कर्ता इथं होईल रिपीट, he earn money. बघा by working hard he he earn money म्हणजे काम करून त्याने भरपूर पैसे कमवले, म्हणजे पैसे कमवले. हे लिहून घ्या, ह्याच्या मी एक एक वाक्यरचना देतोय तुम्हाला. बघा दोन नंबरची वाक्यरचना खूप सोपी आहे, व्हेरी सिम्पल. बघा ही वाक्यरचना तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता. He open a tin, he took out some polish. बघा पहिला आहे ओपन, पहिली क्रिया बाय ओपनिंग, फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G, by opening a tin. He म्हणजे इथला ही इथं येईल, पण लक्षात घ्या हा ही काढून टाका. ही टुक सम पॉलिश. बघा आता ही वाक्यरचना अजून एका पद्धतीने बनवू शकता. कशी, ह्याच्यामध्ये तुम्ही आफ्टर पण वापरू शकता. बघा after opening a tin he took out some polish. बघा, ज्याला वाक्याचा अर्थ कळला तो पटापटापटा सोडवल. त्याचवेळी तुम्हाला थोडासा वाक्यांचा अर्थ कळणं गरजेचं आहे. Okay, after opening a tin he took out some polish. म्हणजे बघा इथं काय की त्याने ओपन करून म्हणजे उघडून त्याने काय केलं, पॉलिश बाहेर काढलं किंवा पॉलिश घेतलं. आफ्टर ओपनिंग म्हणजे उघडल्यानंतर, म्हणजे उघ-, उघडल्यानंतर काय केलं त्याने, पॉलिश बाहेर काढलं. बघा क्रिया लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर काय, Dhira was polishing the shoe he saw police man. बघा आता ह्याच्यामध्ये हा ही इथं कसा आला हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिलं काय आहे, धीरा वॉज पॉलिशिंग. आता इथं तुम्हाला काय वापरायचं आहे, वाईल. काय वाईल हे निघून जाणार, was directly polishing, polishing the shoe, while polishing the shoe Dhira, Dhira saw police man. म्हणजे बघा धीरा इथं ही निघालं, त्याच्याऐवजी काय आलं तुम्हाला धीरा हे नाव घ्यायचंय. आलं लक्षात? म्हणजे जो इथला जो कर्ता असेल तो इथं घेऊन टाकायचा. आलं लक्षात? बघा याच्यामध्ये काय अवघड नाही. परत सांगतो, जेव्हा दिलेल्या दोन वाक्यात पहिली क्रिया पूर्ण होऊन लगेच दुसरी क्रिया घडते त्यावेळेस काय preposition plus V one plus I N जीचा तुम्हाला वापर करायचा आहे. आता ह्यानंतरची वाक्यरचना पहा, खूप सोपी आहे, लिहून घ्या. हे तुम्हाला कधी लक्षात येईल, ज्यावेळेस तुम्ही ह्या वाक्यरचनाचा बराच सराव करणार तेव्हा तुमच्या लक्षात येऊन जाईल. नाहीतर आता तात्पुरतं तुमच्या लक्षात येईल आणि नंतर परत तुम्ही विसरून जाल. ओके, ह्याच्यामध्ये काय असं काय कन्सेप्ट नाही आहेत रॉकेट सायन्सचे, फक्त तुम्हाला थोडासा अर्थ कळला पाहिजे ह्या वाक्याचा. म्हणजे लक्षात काय घ्यायचं की तुमचे काळ क्लिअर असले पाहिजे, राईट? काळ क्लिअर असेल तर तुम्हाला ह्या वाक्यरचना पटापटा सोडवता येते. बघा वाक्यरचना, don't eat too much, you will spoil your health, health if you do so. Okay, आता हे वाक्य तुम्हाला बनवायचे. बघा दोन निघून जाईल. इथं काय बघा, by eating, eating too much, By eating too much you will, आहे वाक्य तसं लिहून टाका, काही प्रॉब्लेम नाही. You will spoil your health if you do so. आलं लक्षात? बघा, काही अवघड नाहीये, फक्त थोडासा सराव करायचा आहे. फक्त पहिल्या वाक्यामध्ये तुम्हाला काय चेंजेस करायचे, दुसऱ्या वाक्यामध्ये काही नाही. पहिल्या वाक्यात कर्ता असेल तर दुसऱ्या वाक्यामध्ये जो कर्ता असेल, ही शी काय असेल ते निघून जाईल. तिथं जो पहिला कर्ता आहे, नाव असेल तर आहे तसं तसं तुम्हाला तिथं घ्यायचं. ओके, आता बघा, मागच्या वेळेस मी काय केलं होतं की त्याचे सिम्पल सेंटेन्सचे चार प्रकार सांगितले होते. एक have plus I N G, ते चुकीचं आहे, त्याऐवजी तुम्हाला रेक्टिफिकेशन करायचं की तिथं तुम्हाला विथ, फक्त विथ हे प्रिपोजिशन वापरून हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर preposition plus V one plus I N G हा एक प्रकार आहे. मी चुकून तुम्हाला प्रेझेंट पार्टिसिपल आणि we have plus लिहून घेतो, मग तुमच्या लक्षात येईल. Have plus I N G हा प्रकार नाहीये, रेक्टिफाय करून घ्या. नंतर प्रेझेंट पार्टिसिपलचा प्रकार नाहीये, ते मी आधीच सांगितलेलं आहे. बघा, हे फक्त रेक्टिफाय करून घ्या. ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण विथ हे प्रिपोजिशन घेऊन साधे वाक्य कसं बनवायचं हे आपण शिकणार आहोत. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.